नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र टाइम्स. प्रहार दिव्यांग संघटना आक्रमक. कन्नड तालुक्यातील नेवपूर येथील त्र्यंबक कडुबा धोत्रे या दिव्यांग शेतकऱ्याने आत्महत्या केल्याप्रकरणी प्रहार दिव्यांग संघटना आणि नातेवाईकांच्या वतीने मंगळवारी मृतदेह तहसील आवारात आणण्यात आला आणि ठिय्या आंदोलन करण्यात आले. दिव्यांगाच्या प्रलंबित मागण्यांसाठी धोत्रे यांनी सुसाईड नोट, ऑडिओ क्लिप आणि पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल केली. त्यानंतर सोमवारी सायंकाळी पैठणच्या जायकवाडी धरणात येथे त्यांनी आत्महत्या केल्याचे उघडकीस आले. नातेवाईकांनी पैठण येथील शासकीय रुग्णालयातून धोत्रे यांचा मृतदेह ताब्यात घेतला आणि त्यांचा मृतदेह थेट कन्नड तहसील कार्यालयाच्या आवारात आणला. प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने जिल्हाध्यक्ष शिवाजी गाडे यांच्या पदाधिकारी व नातेवाईक यांनी एक तास धरणे आंदोलन करून शासनाच्या विरोधात घोषणा दिल्या. येत्या दहा दिवसात दिव्यांगाच्या प्रलंबित मागण्या मंजूर न झाल्यास प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करून मृत त्र्यंबक धोत्रे यांचा दशक्रिया विधी तहसील आवारात करणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. संघटनेच्या वतीने उपविभागीय अधिकारी संतोष गोरड, उपविभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड, तहसीलदार विद्याचरण कड कडवकर, संतोष दारकुंडे यांना निवेदन देण्यात आले. त्यानंतर धोत्रे यांचा मृतदेह नेवपूरकडे रवाना करण्यात आला. निवेदनावर जिल्हाध्यक्ष शिवाजी गाडे, सुधाकर शिंदे, राजेश जयस्वाल, गणेश नलावडे, कुणाल राऊत, रमेश काचोळे, रागहारी धुगे, नरसिंह तुबे, दादासाहेब पाचपुते, बाबासाहेब जंगले यांच्या स्वाक्षऱ्या स्वाक्षऱ्या आहेत. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एक लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्वलंत हिंदुत्वाचा पुरस्कार करणारे एकमेव मराठी दैनिक सामना. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री जगणे सुखद करा. दिव्यांगाने पैठणाच्या पैठणच्या नाथसागरात जीव दिला. सप्तम नातलगांनी कन्नडच्या तहसीलसमोर मृतदेह ठेवला. प्रशासनाकडून आश्वासनानंतर अंत्यसंस्कार. पैठण, कन्नड, दिनांक अठ्ठावीस. राक्षसी बहुमत घेऊन जनतेच्या छातीवर बसलेल्या महायुतीच्या राज्यात दररोज शेतकरी, बेरोजगार, महिलांच्या आत्महत्या होत आहेत. आता त्यात दिव्यांगांचीही भर पडली आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दिव्यांगाच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करीत आहेत. नापिकीमुळे बँकेचे कर्ज फेडता येत नाही. शासनाकडे घरकुलाची माफक अपेक्षा केली, पण ती देखील पूर्ण झाली नाही, असे म्हणत त्र्यंबक कडुया धोत्रे महाराज पंचेचाळीस राहणार नेवपूर, तालुका कन्नड यांनी पैठणच्या नाथसागरात उडी घेऊन जीव दिला. दरम्यान धोत्रे यांच्या नातलगांनी कन्नडच्या तहसीलसमोर मृतदेह आणून ठेवला आणि न्यायालयाची मागणी केली न्यायाची मागणी केली. प्रशासनाने आश्वासन दिल्यानंतरच धोत्रे यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. कन्नड तालुक्यातील नेवपूर येथील त्र्यंबक धोत्रे हे सततचा पाऊस आणि त्यामुळे होणाऱ्या नापिकीमुळे वैतागले होते. त्यातच बँकेचा कर्जफेडीचा साठी तगादा लागल्याने ते सैरभैर झाले होते. सव्वीस जानेवारी रोजी ते गावाहून छत्रपती संभाजीनगरला आले. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिव्यांगांच्या आंदोलनात सहभागी झाले. परंतु दिव्यांगांच्या बाबतीत महायुती सरकारची अनास्था पाहून ते अस्वस्थ झाले. याच अस्वस्थतेतून धोत्रे यांनी सत्तावीस जानेवारी रोजी ग्रामपंचायत नेवपूर जहांगीर या व्हॉट्सअप ग्रुपवर आपण आत्महत्या करत असल्याची ऑडिओ क्लिप व्हायरल केली. शोधाशोध केली. व्हॉट्सअप ग्रुपवरील संदेश वाचून सरपंच मनोज देशमुख आणि माजी सरपंच भारत आवारे यांनी त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रतिसाद मिळाला नाही. कन्नड पोलिसांनीही धोत्रे महाराजांचा शोध घेण्यास सुरुवात केली. मोबाईल लोकेशनच्या मोबाईल लोकेशनच्या आधारे पोलिसांनी अहिल्यानगरमधील शेवगाव गाठले. शोध घेत घेत पोलीस शेजारच्या शेजारीच असलेल्या जायकवाडी धरण परिसरात पोहोचले. धरणाच्या भिंतीवर मोबाईल आणि चप्पल दिसून आली. पैठणचे पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांचे पथकही शोधमोहिमेत सहभागी झाले. अखेर रात्री नाथसागर जलाशयात त्र्यंबक धोत्रे यांचा मृतदेह आढळून आला. शवविच्छेदन करून मृतदेह अंत्यसंस्कारासाठी नेवपूर येथे पाठवण्यात आला. मृतदेह कन्नड तहसीलसमोर पैठणहून मृतदेह घेऊन निघालेली गाडी धोत्रे यांच्या नातलगांनी थेट कन्नड तहसीलच्या आवारात नेली. दिव्यांग धोत्रे यांच्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत अंत्यसंस्कार करणार नाही अशी भूमिका नातलगांनी घेतली. परंतु प्रशासनाने नातलगांची समजूत काढली. यावेळी प्रहार संघटनेच्या वतीने उपविभागीय अधिकारी संतोष गोरड, उपविभागी विभाग विभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड, तहसीलदार विद्याचरण कडवकर, सहाय्यक गट विकास अधिकारी संतोष दारकुंडे यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनावर शिवाजी गाडे, सुधाकर शिंदे, राजेश जयस्वाल, गणेश नलावडे, कुणाल राऊत, रमेश काचोळे, रागहारी घुगे, नरसिंह ठुबे, दादासाहेब पाचपुते, बाबासाहेब जंगले आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. मागण्यांचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्याचा शब्द दिल्यानंतर मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. मयत धोत्रे यांच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगा, दोन मुली असा परिवार आहे. काय म्हटले आहे सुसाईड नोटमध्ये? मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दिव्यांगांना घरकुल मिळाला पाहिजे. त्याची कर्जमाफी झाली पाहिजे. दिव्यांगाचे जगणे सुखद झाले पाहिजे. परंतु दिव्यांगाची कोणतीही मागणी महायुती सरकार मान्य करत नाही. दिव्यांगांना साधे शौचालयाचेही पैसे मिळत नाही. नापिकीमुळे मी बँकेचे कर्जही फेडू शकत नाही. अपंगत्वावर मात करून आतापर्यंत जगलो, परंतु मी थोड्याच वेळात हे जीवन संपवत आहे. महायुती सरकारने आता तरी दिव्यांगाच्या मागण्या मान्य करून न्याय द्यावा. मी गेल्यावर कुणीही रडायचं नाही. तीच माझ्यासाठी श्रद्धांजली ठरेल. दिव्यांग संघटनेचे आवाहन. त्र्यंबक धोत्रे हे प्रजासत्ताक दिनी दिव्यांगाच्या आंदोलनात सहभागी झाले. त्यानंतर त्यांनी विमनस्क अवस्थेत आत्महत्या केली. हा आमच्यासाठी मोठा धक्का आहे, परंतु आत्महत्या करण्यापूर्वी आपल्या कुटुंबाचा, मुलाबाळांचा विचार करा. कृपया टोकाचे पाऊल उचलू नका, असे आवाहन पैठण दिव्यांग संघटनेचे शिवाजी गाडे यांनी केले आहे. धन्यवाद.